पोलीस आणि जागरूक नागरिकांच्या सतर्कतेमुळे Shrirampur बस स्थानकात एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरीचा प्रयत्न हाणून पाडण्यात आला आहे. चोरट्याला वेळीच पकडून नागरिकांनी चोप दिल्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही घटना काल सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. महांकाळवडगाव येथे जाण्यासाठी एका बसची वाट बघत असताना एका अज्ञात व्यक्तीने महिलेच्या गळ्यातील सुमारे 4.5 ग्राम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र चोरण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार लक्षात येताच महिलेने तात्काळ आरडाओरडा केला. महिलेची किंचाळी ऐकून आजूबाजूच्या नागरिकांनी त्वरित धाव घेतली आणि त्या चोरट्याला रंगेहात पकडले. संतप्त नागरिकांनी चोरट्याला चांगलाच चोप दिला. सदर घटनेची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना मिळताच त्यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस कर्मचारी मच्छिंद्र कातखडे आणि अमोल पडवळे तातडीने बस स्थानकात पाठवले. त्यांनी पोलिसांनी आरोपीला नागरिकांच्या तावडीतून ताब्यात घेतले. आरोपीकडून चोरीस गेलेले मंगळसूत्र जप्त केले.
मी बसमध्ये बसायला लागले तेव्हा यांनी माझं हे वरचं मणी मंगळसूत्र तोडलं. मी म्हटलं हा काय चिडछाड करतोय काय, म्हणून मी खाली बसून ओरडायला लागले ना, त्यांनी तोडला आणि तो पळाला. तो पाठीमागून पळाला, मी पुढून पळाले, तर तो मला हे करायला लागला. मग त्याला बाकीच्या लोकांनी, तिथल्या आसपासच्या लोकांनी त्याला पकडले आणि याच्या डेपोमध्ये आणलं आहे.
आणि त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके यांच्या हस्ते ते मंगळसूत्र संबंधित महिलेला परत करण्यात आले. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल मच्छिंद्र कातखडे, संभाजी थोरात आणि मंगळसूत्र चोरीस गेलेल्या महिलेसह कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. घडलेली घटना जरी दुर्दैवी होती, मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे एका महिलेचे मौल्यवान मंगळसूत्र तिला परत मिळाले. या घटनेमुळे सार्वजनिक ठिकाणी सतर्क राहण्याचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.